नमस्कार, आवाज माझा वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. महापालिकेच्या वतीनं संविधान दिवस उत्साहात संपन्न. सिद्धिविनायक मंदिरात महाआरती कार्यक्रमाचं आयोजन आणि वर्तकनगर येथील श्री साईनाथ सेवा समितीचा वर्धापन दिन उत्साहात साजरा. भारतीय संविधान दिनानिमित्त मंगळवारी 26 नोव्हेंबर रोजी ठाणे महानगरपालिकेच्या वतीनं संविधान दिन साजरा करण्यात आला. भारतीय संविधानास 75 वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्तानं देशभरात संविधान अमृत महोत्सवी वर्ष साजरं करण्यात येत आहे. ठाणे महापालिका मुख्यालयातील कैलासवासी नरेंद्र बल्लाळ सभागृहात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. तसंच राज्यघटनेच्या उद्देशिकेचं वाचन करण्यात आलं. यावेळेला पालिकेचे अतिरिक्त आयुक्त 2 प्रशांत रोडे, उपायुक्त मुख्यालय जीजी गोदेपुरे, उपायुक्त माहिती आणि जनसंपर्क उमेश बिरारी, विधी सल्लागार मकरंद काळे, माहिती जनसंपर्क अधिकारी रवींद्र मांजरेकर यांच्यासह पालिकेचे अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. त्याचप्रमाणे ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयाजवळील कोटनाका येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. या कार्यक्रमाला पालिकेचे अतिरिक्त आयुक्त 2 प्रशांत रोडे, उपायुक्त मुख्यालय जीजी गोदेपुरे, उपायुक्त उमेश तिवारी, उपायुक्त सचिन सांगळे यांच्यासह पालिका अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. तसंच ठाणे रेल्वे स्टेशन येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळेला उपायुक्त शंकर पाटोळे, सहाय्यक आयुक्त सोपान भाईक यांच्यासह ठाणेकर नागरिक उपस्थित होते. कशिश पार्क येथील सिद्धिविनायक मंदिरात काल संध्याकाळी 6:30 वाजता महाआरतीचं आयोजन करण्यात आलं होतं. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पुन्हा एकदा मुख्यमंत्रीपदावर विराजमान व्हावेत यासाठी प्रार्थना करण्याच्या उद्देशानं हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाचं आयोजन नम्रता भोसले जाधव आणि विकास कृष्णा रेपाळे यांनी केलं होतं. त्यांनी नागरिकांना मोठ्या संख्येनं उपस्थित राहण्याचं आवाहन केलं होतं, ज्याला उत्कृष्ट असा प्रतिसाद मिळाला. महाआरतीत महिला आणि पुरुष मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. भक्तगणांनी एकनाथ शिंदे यांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी आणि महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी सिद्धिविनायकासमोर प्रार्थना केली. महाआरती दरम्यान सिद्धिविनायक मंदिर भक्तिभावानं उजळून निघालं होतं. उपस्थितांनी महाराष्ट्रातील स्थिर आणि विकासशील नेतृत्वासाठी एकनाथ शिंदे यांना पुनश्च मुख्यमंत्री करण्यासाठी एकमुखानं विनंती केली. या भक्तिमय कार्यक्रमामुळे परिसरात उत्साहाचं वातावरण निर्माण झालं होतं. उपस्थितांनी अशा प्रकारच्या उपक्रमांच्या माध्यमातून समाजात सकारात्मकता पसरवण्याचे महत्त्व अधोरेखित केलं.
केलेल्या कामाचा परतावा नागरिकांनी मतांद्वारे दिलेला आहे आणि आता आपण सगळेजण साकडं घालत आहात गणरायाला.
मला असं वाटतं की सबंध महाराष्ट्रभर जे महायुतीला यश मिळालं, या दैदिप्यमान यशाचे जर शिल्पकार कोण असतील तर ते आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आहेत. कारण लाडकी बहीण योजना असेल किंवा विविध कल्याणकारी योजना असतील, नव्हे तर शासन आपल्या दारी असेल, मला असं वाटतं लोकसभेच्या निवडणुकीनंतर जी काही मरगळ पसरली होती, कारण महायुतीच्या कमी सीट आल्या होत्या, महाविकास आघाडी असं वाटत होतं की महाविकास आघाडी जरा फॉर्ममध्ये असं वाटत होतं, पण त्या कालखंडामध्ये खऱ्या अर्थानं जर महाराष्ट्राची धुरा कोणी सांभाळली असेल, जर महायुतीची धुरा कोणी सांभाळली असेल तर ती नामदार एकनाथ शिंदे साहेबांनी सांभाळली होती. अगदी मला पायाला भिंगरी लावून सबंध महाराष्ट्रभर त्यांनी केलेले दौरे असतील, त्यांनी केलेलं काम असेल, हे आज लहान मुलामुलांच्या तोंडावरती शिंदे साहेबांचं नाव आहे. ह्या लाडक्या बहिणी तुम्हाला मी एक सांगतो, एक मेसेज टाकला की अगदी 5व्या मिनिटाला येतात. मी आत्ता ते मागे बघितलं, एक छोट्याशा बाळाला घेऊन देखील ती लाडकी बहीण शिंदेसाहेब मुख्यमंत्री व्हावेत ह्या एकमेव कारणास्तव या ठिकाणी येत आहेत. आज पूर्ण प्रचार, पूर्ण निवडणूक यंत्रणा जणू काही लाडक्या बहिणींनी हातात घेतली होती. या ठिकाणचा तर प्रचार सोडाच, पण सबंध महाराष्ट्रभर शिंदेसाहेबांचाच बोलबाला आहे. आणि मग आमचं हे जे सिद्धिविनायकाचं मंदिर आहे याची स्थापनाच शिंदेसाहेबांच्या हस्ते झालेली आहे. आणि हा सिद्धिविनायक कधीही कोणाला निराश करून पाठवत नाही. याच्याकडे जे जे आम्ही मागितलं ते ते आम्हाला मिळालं. म्हणून आज आम्ही मनोभावे या सगळ्या लाडक्या बहिणींसोबत या गणरायाकडे मागणं केलं आहे की ज्यांनी मेहनत केली, ज्यांनी खऱ्या अर्थानं आज हे महायुतीला चांगले दिवस आलेले आहेत, ज्यांच्या कल्पकतेतून ह्या सगळा विजय साकार झाला आहे, त्या आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांना पुन्हा एकदा या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून विराजमान करावं असंच या गणरायाकडे आम्ही आज गाराणं घातलं आहे, त्याच्याकडे विनवणी केली आहे आणि आज ही महाआरती त्याच अनुषंगाने आयोजित केली. मला असं वाटतं की प्रत्येकाच्या मनात ही भावना आहे की माझ्या घरातला माणूस, हे कोपरी पाचपखाडी मतदारसंघ तर सोडा, पण सबंध महाराष्ट्रात जेव्हा तुम्ही जिथे जिथे जाल, सर्व धर्म पंथीय सगळ्यांच्या भावना एकच आहेत की पुन्हा एकदा जर महाराष्ट्राला वैभवशाली दिवस दाखवायचे असतील, पुन्हा एकदा महाराष्ट्राचा विकास करायचा असेल तर एकनाथ शिंदे साहेबांनाच पुन्हा एकदा मुख्यमंत्री केलं पाहिजे. ह्याच भावनेतून आम्ही सगळे या ठिकाणी महाआरतीसाठी जमलेलो.
श्री साईनाथ सेवा समिती श्री साईनाथ मंदिर वर्तकनगर इथे 38व्या वर्धापन दिन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. हा विशेष सोहळा शनिवारी 23 नोव्हेंबर ते सोमवार दिनांक 25 नोव्हेंबर या कालावधीत साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात कार्तिक कृष्ण अष्टमी शनिवारी 23/11/2024 ते कार्तिक कृष्ण दशमी सोमवारी 25/11/2024 पर्यंत साईनाथ मंदिराचा 38वा वर्धापन दिन उत्साहात साजरा करण्यात आला. त्यानिमित्तानं रत्नाकर महाराज उर्फ योगानंदाचार्य स्वामी बदलापूर यांच्या आशीर्वादानं शनिवारी 23 तारखेला सकाळी 7:30 वाजता आणि श्री दत्तयाग यज्ञ आयोजित केला होता. तर शनिवारी दिनांक 23 तारखेला रोजी सकाळी 7:30 वाजल्यापासून प्रसाद लाडू वाटप करण्यात आलं. त्यासाठी 15 टन लाडू बनवण्यात आले होते. सोमवारी यज्ञ समाप्ती पूर्णाहुती दुपारी 1 वाजता संपन्न झाली. त्यानंतर दुपारी 5 वाजता साईबाबांच्या पादुकांची भव्य पालखी मिरवणूक वर्तकनगर परिसरातून काढण्यात आली. या मिरवणुकीत संपूर्ण महाराष्ट्रातील सर्व पारंपरिक कलाप्रकार, त्यात लेझिम, नाशिक ढोल, लाठीकाठी, दांडपट्टा, विविध रथ, आदिवासी तारपाधारित नृत्य, वारकरी, ढोलताशे तसंच भाविक भक्त मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. साईनाथ सेवा समितीचे प्रमुख सल्लागार आमदार संजय केळकर, अध्यक्ष मंगेश नईबाक्कर, साईनाथ सेवा समितीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते इत्यादींच्या देखरेखीखाली आणि मार्गदर्शनानं सदर उत्सव आनंदात आणि उत्साहात संपन्न झाला. यावेळेला विविध क्षेत्रातील मान्यवर आणि संपूर्ण महाराष्ट्रातील भाविक भक्तांनी येऊन साईबाबांचं दर्शन घेतलं. कोटनाका परिसरात असलेल्या संविधान चौकात आज संविधानाचं वाचन जनसेवक आमदार संजय केळकर यांनी केलं. दिनांक 26 नोव्हेंबरला भारतीय संविधान दिन म्हणून संपूर्ण देशात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. आमदार केळकर यांच्या मार्गदर्शनाखाली विशाल वाघ, वीरसिंग पारच्छा यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. आमदार केळकर यांच्या प्रयत्नातून कोटनाका इथे अशोक स्तंभ तसंच संविधानाची प्रतिमा उभारण्यात आली आहे. याप्रसंगी कोकण पदवीधर आमदार निरंजन डावखरे, संजय वाघुले, अध्यक्ष ठाणे शहर भाजपा, वीरसिंग पारच्छा, राजेश गाडे, विशाल वाघ, उषाताई वाघ, निलेश कोळी, राहुल कुंड, आरिफ बडगुजर आणि स्थानिक नागरिक उपस्थित होते.
साहेब, आज संविधानाचं वाचन केलेलं आहे, काय निमित्त?
संविधानाच्या निर्मितीला 75 वर्ष आज पूर्ण झाली. ठाण्याच्या आमच्या भारतीय जनता पार्टीच्या अनुसूचित मोर्चातर्फे आणि भारतीय जनता पार्टीच्या तर्फे प्रतिवर्षी या चौकामध्ये, ज्याला संविधान चौक म्हणतात, अशोक स्तंभ चौक म्हणतात, याला एक इतिहास आहे. या ऐतिहासिक चौकामध्ये संविधानाचं आम्ही वाचन करतो. खरं म्हणजे ही फार फार मोठी देशाला दिलेली फार मोठी ताकद आहे या संविधानाची. देशाचं स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्याय याकरता संविधानाच्या माध्यमातून या देशातल्या गरिबाला ताकद मिळाली आहे, सर्व घटकांना ताकद मिळालेली आहे आणि परिपूर्ण अशा प्रकारचं हे संविधान 75 वर्ष या देशाला प्रगतीकडे नेत आहे. जगामधला सर्वात मोठी लोकशाही जी आहे ती या संविधानाच्यामुळे या देशामध्ये आपल्याला बघायला मिळते आणि यामुळे 75 वर्ष पूर्ण झाली आहेत आणि पुढच्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीचा हा संकल्प पण आहे ठाण्यामध्ये की या संविधानाला 75 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल पूर्ण वर्षभर या संविधानाच्या निमित्ताने काम आणि कार्यक्रम करणे. संविधान हे कोणीही बदलू शकत नाही आणि त्याच्या संबंधी कोणी अशा प्रकारचं भाष्य करणं हे देखील खरं म्हणजे उचित नाही आणि त्याच्यामुळे ही संविधानाची पूजा आहे आणि ही पूजा दैनंदिन रोज करणं हे देखील प्रत्येक भारतीयाचं कर्तव्य आहे असं मला वाटतं. नाही, निश्चितपणे या देशामधल्या लोकांच्या मनामनामध्ये याविषयी आदर आणि आत्मीयता आहे. जागृती निर्माण करणं महत्त्वाचं असतं आणि ती देखील जागृती आम्ही निर्माण करत आहोत. देशाचे प्रधानमंत्री पहिल्यांदा ज्या वेळेला प्रधानमंत्री पदावर ते खुर्चीत बसले त्यावेळेला संसदेच्या पायरीला नमस्कार करून, डोकं टेकून, संविधानाच्या प्रतीची पूजा करून त्यांनी देशाच्या नागरिकांना आश्वस्त केलं, विश्वस्त केलं की या संविधानाला समोर ठेवून मी देश चालवेल. आणि त्यामुळे निश्चितपणे या देशामधली 140 कोटी जनता जी आहे ती संविधानाच्या बद्दल निश्चितपणे पुढच्या काळात देखील आत्मीयता ठेवेल.
विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीची राज्यभर वाताहत झाली. आघाडीला 50 जागांवरही यश मिळवता आलं नाही. अनेक उमेदवार अटीतटीच्या लढतीत थोडक्यात बचावले. मात्र दुसरीकडे मुंब्रा कळवा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार जितेंद्र आव्हाड यांनी दणदणीत विजय मिळवलाय. जितेंद्र आव्हाडांनी 1,57,147 मतं मिळवत नजीब मुल्ला यांचा तब्बल 96,000हून अधिक मतांनी पराभव केला. आव्हाड यांनी एक्स पोस्ट करून त्याबाबत माहिती दिली आहे. त्यांनी म्हटलंय की 1 ऑगस्ट रोजी ठाणे जिल्ह्यात EVM मशीन्सची FLC प्रक्रिया सुरू होणार असल्याची पहिली नोटीस आम्हाला निवडणूक आयोगाकडून आली. माझी एक टीम पहिल्या दिवसापासून या गोष्टीसाठी सज्ज होती. नोटीस मिळाल्यानंतर या टीमनं यात पूर्ण गांभीर्यानं लक्ष घालत अगदी पहिल्या दिवसापासून या सगळ्या प्रक्रियेवर करडी नजर ठेवली. EVM machine संदर्भात FLC या प्रक्रिया निवडणूक आयोगाकडून पार पाडल्या जातात. या प्रत्येक प्रक्रियेवर माझ्या टीमनं लक्ष ठेवलं असं आव्हाडांनी सांगितलं. अगदी EVMच्या वाहतुकीवरही आमचं लक्ष होतं. दरवेळेला EVM एखाद्या ठिकाणाहून दुसरीकडे हलवण्यात येणार असतील तर त्या सगळ्या गाड्यांच्या मागे या टीममधील लोक आपल्या गाड्या घेऊन निघायचे. हे करताना ECI योग्य ते प्रोटोकॉल पाळत आहे की नाही यावर देखील त्यांचं लक्ष असायचं आणि काही गडबड असल्यास माझ्या लक्षात आणून द्यायचे असं आव्हाडांनी म्हटलंय. आमच्याकडे कोणत्याही बूथवर कोणती मशीन जाणार आहे याचे तपशील होते, ते आम्ही आमच्या पोलिंग एजंटला दिले. परिणामी आमच्या बूथवर इतर कोणत्याही मशीन्स आणण्याची हिंमत इथं कोणी करू शकलं नाही. मतमोजणीला जाताना देखील माझ्या या काउंटिंग एजंटला वरील सगळी माहिती दिली होती. त्यांचं प्रशिक्षण झालं होतं. EVM संदर्भातील छोट्यातील छोट्या गोष्टींवर आम्ही लक्ष ठेवलं. परिणामी कोणतीही गडबड झाली नाही आणि मी मोठ्या मताधिक्यानं निवडून आल्याचं आव्हाडांनी स्पष्ट केलं. दुचाकी रस्त्यावर चालवता येत असली तरी पक्कं लायसन मिळवण्यासाठी परीक्षा देताना अनेक जण गर्भगळीत होतात. परीक्षेत अनुत्तीर्ण होणाऱ्या चालकांसाठी ठाणे प्रादेशिक परिवहन कार्यालयात आता दुचाकी सिम्युलेटर कक्ष निर्माण करण्यात आला असून दुचाकीस्वारांनी नियमानुसार सुरक्षित वाहन चालवण्यासाठी युनायटेड वे मुंबई आणि एव्हियन्स यांच्या माध्यमातून गेल्या 1.25 वर्षात 1375 दुचाकीस्वारांनी सिम्युलेटर मशीनवर दुचाकी चालवण्याचं प्रशिक्षण घेतलंय. मर्फीजवळील ठाणे प्रादेशिक परिवहन कार्यालय इथे रस्ता दुचाकी सिम्युलेटरचं कक्ष ऑगस्ट 2023मध्ये सुरू करण्यात आलंय. प्रादेशिक परिवहन अधिकारी हेमांगिनी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली या कक्षात येणाऱ्या दुचाकीस्वाराला सिम्युलेटर मशीनची योग्य ती माहिती दिली जाते.
सिम्युलेटरमुळे दुचाकी चालवताना आपले दोष काय आहेत हे समजण्यासाठी मदत मिळते. दुचाकीस्वारांना वाहतूक नियमानुसार गाडी चालवणं अपेक्षित आहे. रस्त्यावरील सिग्नल, खुणा, वेग मर्यादा इत्यादी सर्व गोष्टींचा अभ्यास करून टेस्ट ड्राईव्हची परीक्षा देणं उत्तम असतं. मात्र परीक्षेत वाहन चालवताना चुका घडतात आणि चालकाला अनुत्तीर्ण केलं जातं. मात्र हे टाळण्यासाठी सिम्युलेटर मशीन महत्त्वाचा दुवा ठरत असल्याची माहिती उपप्रादेशिक परिवहन अधिकारी रोहित काटकर यांनी दिली.
तर सिम्युलेटरबद्दल काय सांगाल?
जे नवखे वाहन चालक आहेत, नव्याने जे वाहन चालवायला शिकत आहेत, लर्निंग लायसन्स काढून लायसन्स ऑब्टेन करायचा प्रयत्न करतात, मिळवायचा प्रयत्न करत आहेत, तर त्यांना सुरक्षित पद्धतीनं रिअल टाईम एक्सपिरियन्स म्हणजे वाहन चालवण्याचा जो एक्सपिरियन्स आहे तो सुरक्षित पद्धतीनं द्यायचा किंवा ते स्वतः वाहन चालवत असताना काय प्रकारच्या चुका करतायत हे त्यांना स्वतः लक्षात यावं यासाठी सिम्युलेटरचा वापर करण्यात येतो. या सिम्युलेटरमध्ये आपल्याला वेगळ्या वेगळ्या प्रकारचे रोड टेरेन म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या रोड कंडिशन्सवर त्याला वाहन चालवायला मिळू शकतं. त्याला आपण गिअर शिफ्ट करणं, ब्रेकिंग करणं, रस्त्याच्या रोड कंडिशनचं ऑब्झर्वेशन करणं, ह्या ज्या काय बेसिक गोष्टी आहेत ड्रायव्हिंगच्या त्या एक्सपिरियन्स करता येत आहेत. कुठलाही जोखीम न पत्करता वाहनाचा रिअल टाईम एक्सपिरियन्स घेण्यासाठी सिम्युलेटरचा वापर केला जातो.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. अशा ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. महापालिकेच्या वतीनं संविधान दिवस उत्साहात संपन्न. सिद्धिविनायक मंदिरात महाआरती कार्यक्रमाचं आयोजन आणि वर्तकनगर येथील श्री साईनाथ सेवा समितीचा वर्धापन दिन उत्साहात साजरा. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता: आवाज माझा 103, साईलेक आदर्श नगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID aawajmajha.tvnews@gmail.com. तर पुन्हा भेटू याच वेळाच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.